नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ माझा फक्त रेल्वेसाठी आणि जे नवनिर्वाचित मंत्री झालेले आहेत अश्विनी वैष्णव यांच्यासाठी. म्हणजे आता त्यांनी स्वतःच्या पदाचा पदभार घेतलेला आहे, म्हणजे पद ते स्वीकारलं आहे की रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी पदभार घेतलेला आहे, त्यांना ऑफिसही मिळालेलं आहे. तर त्यांच्याकडून आता चांगले चांगले निर्णय आपल्याला पाहायला मिळतील. तर त्यातच एक दिव्यांग समाजासाठी किंवा दिव्यांगांसाठी सुरुवातीलाच जर तुम्ही हे चांगले निर्णय घेऊ शकाल किंवा तुम्हाला एक माहिती देणारा किंवा एक आयडिया देणारा हा आजचा व्हिडिओ की तुम्ही कोणत्या प्रकारे तुम्ही दिव्यांगांना खुश करू शकता किंवा दिव्यांगांची सोय करू शकता, त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. आणि बाकीचे जे मंत्री महोदय आहेत किंवा खासदार आहेत तर त्यांनी यासाठी आवाज उचलला पाहिजे किंवा अश्विनी वैष्णव यांना ते आयडिया दिले पाहिजेत. म्हणजे हा व्हिडिओ पाहून म्हणा किंवा तुम्हाला ज्या काही आयडिया सुचत आहेत तर त्याही तिथं दिल्या पाहिजेत, ही एक नम्रतेची विनंती करतो सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या खासदारांना. परत सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना माझ्या एक नम्रतेची विनंती होती की तुम्ही कमेंटमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर मागताय, कॉन्टॅक्ट नंबर मागू नका माझा, मला इंस्टाग्रामला मेसेज करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामची ID दिलेली आहे, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तिथं तुम्हाला नंबर देईनच. कारण इथं कमेंटमध्ये नंबर दिला तर कसं होतं की खूप व्हायरल होतो नंबर आणि त्याच्यामुळे खूप म्हणजे पर्सनल स्पेस काय राहत नाही किंवा माझं पर्सनल आयुष्य राहत नाही, त्याच्यामुळे मी कमेंटमध्ये किंवा व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर देऊ शकत नाही माझा. तर आजचा व्हिडिओ रेल्वेसाठी आहे, रेल्वेमध्ये काय काय सुविधा मिळाल्या पाहिजेत दिव्यांगांसाठी यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर सुरू करतोय व्हिडिओ. तर पहिला मुद्दा म्हणजे UDID card रेल्वेमध्ये मान्य झाले पाहिजे. म्हणजे लोकलला प्रवास करताना जर समजा तिथल्या तिथं ऑन the spot ticket काढून जायचं असेल तर UDID card मान्य केलं पाहिजे. रेल्वे पास असलं आहे का नाही आहे हे बघितलं नसलं पाहिजे. फक्त UDID कार्डवर जर हँडिकॅप सर्टिफिकेट असेल तर त्याच्यावरती 1/4 आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे. ही पहिली मागणी प्रत्येक दिव्यांगाला, म्हणजे 21 प्रकारच्या दिव्यांगांना सगळ्याच, तर हे दिलं पाहिजे 40%च्या पुढच्यांना सगळ्यांनाच. दुसरी मागणी होती की फक्त 4 ते 5 प्रकारच्या दिव्यांगांनाच ह्याच्यात घेतलं आहे, रेल्वेमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे ब्लाइंड असेल किंवा लोकोमोटर डिसेबल असेल किंवा पूर्ण मूकबधीर, पूर्ण कर्णबधीर असेल तर यांनाच घेतलेलं आहे. त्यात त्यांनाच फक्त रेल्वेमध्ये कन्सेशन मिळतं त्याच्यासोबत येणाऱ्याला. तर असं न होता सगळ्यांना पूर्ण 21 प्रकारच्या दिव्यांगांना तुम्ही त्यात घेतलं पाहिजे, दिव्यांगांना ते कन्सेशन दिलं पाहिजे. म्हणजे तुमची 75% सूट असेल, सोबत येणारा 50%ची. हां, जर तुम्हाला बोजा पडत असेल, म्हणजे तुमचं रेल्वे खातं म्हणते की आमच्यावर बोजा पडतो, आमचं नुकसान होतं, तर तुम्हाला मी एक आयडिया देईन त्याच्यामध्ये सुद्धा की तुम्ही जर 40% ते 65%चं दिव्यांगत्व असेल त्याचं, म्हणजे 40%पासून ते 65%पर्यंत, तर त्याला एकट्यालाच द्या सूट, तुम्ही त्याच्यासोबत येणाऱ्याला सूट देऊ नका. आणि 65%वरील जर त्याचं दिव्यांगत्व असेल 100%पर्यंत तर त्याच्यासोबत येणाऱ्याला पण द्या. ही आयडिया कशी वाटते बघा, तुम्हाला तुमच्यावर पण बोजा पडणार नाही आणि त्या दिव्यांग व्यक्तीचंही पैसे खर्च जास्त होणार नाही आणि तो सुविधांपासून वंचित राहणार नाही. तिसरा मुद्दा माझा, रेल्वेमध्ये जे कसं लोकलमध्ये किंवा मेट्रोमध्ये स्पीकर असतात किंवा परदेशातल्या रेल्वेमध्ये स्पीकर आहेत की आता हे स्टेशन येत आहे किंवा हे या प्लॅटफॉर्मवरती गाडी ही थांबेल, हे सांगणारे जे दिशादर्शक असतात तर तसेच तसे स्पीकर प्रत्येक डब्यात आणि प्रत्येक रेल्वेत लागले पाहिजेत, ही नम्रतेची विनंती. कारण कसं होते, ब्लाइंड व्यक्तीला प्रत्येक वेळी ते स्टेशन आलेलं कुठलं येत आहे किंवा कुठलं येणार आहे हे दिसत नाही त्याला, किंवा त्याला वाचता येत नाही. मूकबधीर असेल, कर्णबधीर असेल तर त्याला नॉर्मल भाषा वाचता येत नाही, त्यामुळे त्याला अडचण येतात. किंवा बाकीच्याही एखाद्या वेळी लक्ष नसतं बाहेर, किंवा एखाद्या वेळी तो त्याला शिक्षण झालेलं नसतं, त्याच्यामुळे जर त्याला कानावर ऐकू पडलं की अमुक हे स्टेशन येतं आहे, अमुक या प्लॅटफॉर्मवरती गाडी उभारणार आहे, तर तो त्याच्यासोबत म्हणजे त्याला कोणी घ्यायला येणार आहे ना ते तो फोनवरती सांगू शकतो की मी 2 नंबर प्लॅटफॉर्मवर उतरतोय, 5 नंबर प्लॅटफॉर्मवरती उतरतोय. तर हे असे स्पीकर लागले पाहिजे म्हणजे प्रत्येक डब्यात. आणि त्याचं कमांड पूर्ण त्याचं जो रेल्वे चालवत असतो त्याच्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून त्याला माहीत असतं कोणतं स्टेशन येणार आहे किंवा मध्ये थांबणार असेल, क्रॉसिंगसाठी थांबणार असेल गाडी किंवा अन्य काही गोष्टीमुळे थांबत असेल तर त्या स्पीकरवरती कमांड दिले पाहिजेत. जसं प्लॅटफॉर्मवरती किंवा रेल्वे स्टेशनवरती ती एक लेडीज पुकारते, आता या नंबरची गाडी येत आहे, या नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती येत आहे, या अमुक या टायमाला येईल असं सांगत असते, तसंच ते डब्यातही असलं पाहिजे. परत रेल्वेमध्ये हे स्पीकर तर झालं, परत प्रत्येक दिव्यांग व्यक्तीची सीट ही खालच्याच म्हणजे खालच्या बर्थवरच असली पाहिजे, ही एक नम्रतेची विनंती होती. परत प्लॅटफॉर्मवरती जे बाथरूम असतात, बाथरूम म्हणा किंवा तिथं बसण्याची सुविधा असते, तर ही चांगली असली पाहिजे दिव्यांगांसाठी. कारण काय होते, बाथरूममध्ये कमोड नसतात, काही ठिकाणी कमोड नाही आहेत बाथरूममध्ये, तर ते कमोड असले पाहिजेत. परत रॅम्प असला पाहिजे, कारण स्टेपवरती प्रत्येक दिव्यांगाला स्टेपवरती चढून जाता येत नाही. व्हीलचेअरवर दिव्यांग असतो त्याला तर त्या स्टेपवरती चढून जाता येत नाही, रॅम्प असला पाहिजे. आणि रॅम्पच्या बाजूला एक सपोर्ट देणारा तो अँगल असला पाहिजे किंवा हँगर असला पाहिजे, त्याला हात धरून तो जाऊ शकेल. तर हे एक होतं. परत प्लॅटफॉर्मवरच घ्यायचं झालं तर प्लॅटफॉर्मवरती प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती एक नंबरच्यावरती एक वरून एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जायला स्टेप्स असतात, म्हणजे वरून असं जायचं आणि स्टेपवरून उतरून खाली यायचं, तर ते त्याच्यासोबतच रॅम्पही असला पाहिजे, रॅम्प असला पाहिजे. कारण काय होतंय, प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला चालता येत नाही, स्टेप व पाय वर उचलून चालता येत नाही, ब्लाइंड व्यक्तींना धडकून पडतात ते बरेच वेळा. परत व्हीलचेअरवर जे लोकोमोटर डिसेबिलिटी असतात, पाय नसतात त्यांना, ते पूर्ण व्हीलचेअरवर असतात, तर मग त्यांना काय करावं लागतं, त्यांना एक दोघा तिघांचा सपोर्ट घ्यावा लागतो, त्यांनी तिथून उचलून वरती न्यायचं, त्यांना परत उचलून वरती उचलून परत खाली आणायचं, त्यांना एवढा त्रास होत असतो, त्या दोघा तिघांनाही त्रास होतो. परत त्या बसणाऱ्या व्यक्तीलाही गिल्ट वाटतं की आम्ही किती लोकांना त्रास देतोय, त्याच्यामुळे ते रॅम्प असले पाहिजेत. रॅम्प सोबतच लिफ्ट असले पाहिजेत. जसे मोठ्या जंक्शनला ते लिफ्ट आहेत, म्हणजे वर जायला आणि वरून परत खाली येण्यासाठी अप अँड डाऊनचे जे लिफ्ट असतात, तर ते लिफ्टही असले पाहिजेत छोटे छोट्या स्टेशनला सुद्धा. भले तुम्ही फक्त ते दिव्यांगांसाठी आणि वृद्ध लोकांसाठी करा, पण ते असले पाहिजेत. परत लिफ्ट आणि रॅम्प असले पाहिजेत किंवा स्टेप्स जर असतील तर ॲटोमॅटिक स्टेप्स असले पाहिजेत. उभारले की तिथं उभारले की ते आपोआप तिथं नेऊन वरती सोडतं, किंवा वरती उभारले की खाली आणून सोडतं, ते असलं पाहिजे. परत जे जेवण मिळतं, ते रेल्वेमध्ये जे जेवण मिळतं, तर त्या रेल्वेच्या जेवणामध्ये सुद्धा कन्सेशन असलं पाहिजे दिव्यांगांसाठी.
कारण 100-150 रुपयाचं ताट असतं तिथं, तर ते ताट घेणं त्याला दिव्यांग व्यक्तीला परवडत नाही. त्याच्यामुळे त्याच्यातही कन्सेशन दिलं पाहिजे दिव्यांग व्यक्तीला, जसं शिवभोजन थाळीमध्ये आहे तसं ते दिलं पाहिजे. ते ही एक विनंती होती. आणि रेल्वेमध्ये जेवणही निकृष्ट दर्जाचं काही काही ठिकाणी आढळून आलेलं आहे. तर त्याच्यासाठीही जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देत असाल तर त्यात दिव्यांगांनाही आरक्षण दिलं पाहिजे, ही एक विनंती होती. कारण दिव्यांग व्यक्तीही बिझनेस करू शकतो आणि दिव्यांग व्यक्तीच्याही हाताला चव असते, त्याच्यामुळे दिव्यांग व्यक्तीलाही तिथं आरक्षण दिलं पाहिजे आणि दिव्यांग व्यक्तीलाही बिझनेस करू दिला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये. परत अजून एक शेवटचा मुद्दा म्हणजे आपला जे प्लॅटफॉर्मवरती दुकानं असतात, म्हणजे बेकरी असते किंवा किराणा स्टोअर असतो, मेडिकल असतं, परत तुमचं स्टेशनरी असतं, परत मोबाईलचे म्हणजे ॲक्सेसरीज मिळण्याचं दुकान असतं किंवा चहाचं टपरी असते, परत असंख्य असे दुकान असतात तिथं. तर त्यामध्येही दिव्यांगांना आरक्षण दिलं पाहिजे की दिव्यांगही तिथं व्यवसाय करू शकेल असं. कारण दिव्यांग जर तिथं छोटा मोठा व्यवसाय करू शकेल तर त्याच्या परिवाराचं पोट भरू शकतो तो, त्याचंही पोट भरू शकतो आणि त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. तर ही एक आयडिया होती की तुम्ही प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती म्हणजे प्रत्येक स्टेशनवरती दिव्यांगाला कमीत कमी 1-2 गाळे तरी आरक्षित केले पाहिजे तिथं. भले तुम्ही त्याला डिपॉझिट ठेवा, भले तुम्ही त्याचं भाडं आकारा, पण त्याला दिलं पाहिजे तिथं, तिथंही आरक्षण दिलं पाहिजे त्याला, जेणेकरून तिथं बिझनेस करता येईल. तर आणि शेवटचा एक मुद्दा होता की जी कंडक्टरांच्याकडे म्हणजे जे तिकीट काढणारे असतात आणि चेकर असतात तर त्यांच्याकडून थोडी वागणूक खराब दिली जाते दिव्यांगांना. तर ती वागणूक खराब दिली नसली पाहिजे. एखाद्या समजा समूह तिथं गेला असेल, म्हणजे एक 10-20 जणांचा दिव्यांगांचा समूह तिथं तिकीट काढायला गेला असेल तर त्यांना नाकारलं जातं, तुम्ही दुसऱ्या स्टेशनला निम्मे जावा, तिसऱ्या स्टेशनला निम्मे जावा असं म्हणून सांगितलं जातं आणि तिकीट काढायला नकार दिला जातो. तर तसं न होता एकाच ठिकाणी सगळ्यांना तिकीट काढून दिलं पाहिजे. तर हा एक शेवटचा मुद्दा होता. या सगळ्या मुद्द्यांचा विचार लवकरात लवकर अश्विनी वैष्णव यांनी करावा आणि यातले चांगले निर्णय लवकरात लवकर या मंत्र्यांनी घ्यावेत हे विनंती करतो. आणि प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला अनेक सुचवतो की तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही मुद्दे सुचत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते मुद्दे घेण्याचा प्रयत्न करूया. आणि बाकीच्याही म्हणजे फक्त त्या मंत्र्यांनीच फक्त यावर ॲक्शन घेतली पाहिजे किंवा यावर विचार केला पाहिजे असं नाही आहे. बाकीचे जे 500 550 जे खासदार निवडून आलेले आहेत तर त्यांनी यावर विचार केला पाहिजे आणि यासाठी जे आयडियाज त्या मंत्र्यांना, रेल्वे मंत्री असतील, रेल्वे राज्यमंत्री असतील, या दोघांनाही ते आयडियाज दिले पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर हे निर्णय घेतले जातील. यासाठी तुमच्याकडे मी विनंती करतो की तुम्हीही यावर विचार करावा आणि यावर तुमचीही काहीतरी डोकं चालवावं आणि त्यांना लवकरात लवकर तुम्ही आयडियाज द्यावेत ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.